दोन जिल्ह्याच्या संलग्न असलेल्या शेलू बाजार मंगरुळपीर रोडवर वनपरिक्षेत्र अधिकारी अकोला वन्यजीव काटेपूर्णा व कारंजा सोहळा अभयारण्याचे कार्यालय आहे. यापूर्वी वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून पवनकुमार जाधव हे कार्यरत होते. गेल्या काही दिवसांपासून कोणी शिंदे नामक वनपरिक्षेत्र अधिकारी तेथे रुजू झाले, परंतु ते एकही दिवस कार्यालयात सापडत नाहीत. कधी जा ते कायम साईटवर किंवा पेट्रोलिंगसाठी गेल्याची माहिती मिळते. त्यामुळे या नवीन वनपरिक्षेत्र अधिकारी दिसले का रे भाऊ म्हणून सर्वसामान्य जनता ओरडत आहे. काही प्रतिष्ठित आणि माध्यम प्रतिनिधींनी कारंजा सोहळा जंगल आणि काटेपूर्णा अभयारण्य या दोन्ही ठिकाणी त्यांची माहिती घेतली असता ते या ठिकाणी आलेच नसल्याचे समजले. मग वनपरिक्षेत्र अधिकारी नेमके जातात तरी कुठे, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. असा ढिसाळपणा असल्याने कारंजा सोहल जंगल आणि काटेपूर्णा अभयारण्याच्या कारभारावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होते. एकीकडे काटेपूर्णा अभयारण्यामधील सर्व कर्मचारी हा आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावत आहे, परंतु कारंजा सोहळा अभयारण्यातील कामकाजाचे काय? तेथील अनेक गोष्टींवर पर्यटकांनी नाराजी व्यक्त केली. त्या ठिकाणी अनेक बेकायदेशीर कामे होत असल्याचा संशय तेथील नागरिकांनी व्यक्त केला आहे. वास्तविकता वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांची दैनंदिन कामे कोणती आहेत यांची त्यांना पूर्णपणे जाणीव आहे, परंतु ते आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावत नसल्याचा आरोप अनेक पर्यटकांनी केला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या अनेक कामावर लोकांनी संशय व्यक्त केला आहे. अनेक प्रतिष्ठित लोकांनी त्यांच्याशी संपर्क साधला, परंतु ते कोठेही उपलब्ध होऊ शकले नाही. त्यामुळे एखादी गंभीर घटना घडल्यास याला जबाबदार कोण राहील, असाही प्रश्न या निमित्ताने लोकांनी उपस्थित केला आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी हे नेहमी कार्यालयात उपस्थित राहत नसल्याने लोकांना वन्यजीव विभागाची माहिती मिळत नाही, अशा लोकांनी आरोप केला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.